गोव्याची खरी ओळख ही बीच कल्चरपेक्षा वेगळी आहे. त्यामध्ये विविधतेचे विविध रंग आहेत आणि ही तोंड ओळख तुम्हाला एकाच ठिकाणी करून घ्यायची असेल तर मडगाव आणि फोंड्याच्या दरम्यान एक गाव लागतं लोटली. इथे एक बिग फूट नावाची जागा आहे जिथे आपल्याला एक आगळं वेगळं म्युझियम पाहायला मिळतं. खडकात कोरलेली मीराबाईची विशाल प्रतिमा पाहायला मिळते आणि एक बिग फूट. हे सर्व पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आज मी गोव्यातल्या लोटली या गावात आलो आहे आणि लोटली या गावात एक ठिकाण फार खास आहे, ते आहे बिग फूट. एक म्युझियम आहे हे आणि ते तुम्हाला गोव्याची लोकसंस्कृती, गोव्याचं लोकजीवन, त्याशिवाय अजून बरंच काही इथे पाहायला मिळणार आहे. तर आपण आत व्हिजिट करू आणि मी तुम्हाला सर्व काही दाखवेन. येथील प्रवेश फी प्रति व्यक्ती दीडशे रुपये आहे आणि फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफीसाठी वीस रुपये जास्तीचे द्यावे लागतात. इंग्रजी, हिंदी किंवा कोकणीमध्ये तुम्ही इथे ध्वनिफीत ऐकत हे थीम पार्क पाहू शकता, ज्याद्वारे तुम्हाला इथे डिटेल्समध्ये माहिती मिळते. सर्वात आधी दिसते ती परशुरामाची मूर्ती. म्हणतात परशुरामाने सह्याद्रीवरून सिंधू सागरात बाण मारून गोव्याची निर्मिती केली. गोव्यात जमीनदारांना भाटकार म्हणतात आणि या भाटकारांचे व्यवहार हा डेमो सांभाळायचा. सुंदर समुद्र किनारपट्टी लाभलेल्या गोव्यात मिठागरेही आहेत. पांढरं सोनं मिळवणारा हा समाज, गळ टाकून मासे पकडणारा हा स्थानिक मासेमार, समुद्रातून मासे काढणारे हे कोळी आणि त्यांच्या पेहरावावरून हेही लक्षात येतंय की पुढील हिंदू आणि मागचा ख्रिश्चन समाजाचा आहे. वेगवेगळ्या कामी येणारा हा दोर नारळाच्या कात्यापासून बनवला जायचा. याला कोकणीत सुंबा दोर म्हणजेच सुंबाची दोरी असं म्हटलं जायचं. मच्छीमारी म्हटली की जाळी हवीच. नारळाच्या झावळीपासून बनलेल्या शेडखाली जाळी विणताना ही लोकं. हे आहे एका शेतकऱ्याचं घर. एकच खोली असलेले या घरांना मोठा वरांडा असायचा. हे घर पाहून शेतकऱ्याची साधी जीवनशैली कळून येते. शेतीप्रधान असलेल्या गोव्यात पाळीव गुरेही आलेच, त्यामुळे असे गोटेही सहज दिसायचे. पालापाचोळ्यापासून रिसायकल वस्तू बनवताना हा समाज. नारळाच्या चुडीतपासून झावळी बनवणारी ही बाई.
गोयचो सोरो जीवा बरो असं म्हटलं जातं, म्हणजे गोव्याची दारू आरोग्याला चांगली. गोव्याची फेमस काजू फेणी बनवत असताना या फेणीचा वापर दारू म्हणून तर होतोच, पण वेळ प्रसंगी औषध म्हणूनही केला जातो. भाटकार असतील किंवा इतर श्रीमंत व्यक्ती, ते अशा पालखीची सेवा घ्यायचे, ज्याला मचिला असं म्हटलं जायचं. सध्या आपण यामध्ये बसून फोटो घेऊ शकतो. ऐतिहासिक व्ही आय पी फील घ्यायला काय हरकत आहे. गोट्यांसारखा खेळला जाणारा हा खेळ प्रकार, फक्त इथे गोट्यांऐवजी काजूच्या बिया वापरल्या जायच्या. या खेळाचं नाव आहे बियाणे. कपडे धुत असतानाची ही स्त्री. कपडे ठेवण्यासाठी जांभा दगडापासून बनवलेलं भांडेही इथे दिसतंय. शिवाय त्यावेळी कपडे धुण्यासाठी रिट्यांचा वापर व्हायचा, तेही आपल्याला इथे दिसून येतं. येथील सह्याद्रीच्या डोंगर खोऱ्यात राहणारा धनगर समाज, एक अदृश्य शक्ती जी गावची रखवाली करते, ज्याला राखणदार असं म्हटलं जातं. पूर्वी प्रत्येकाच्या घरात मातीची भांडी प्रामुख्याने वापरली जायची. प्रत्येकाची गरज पुरवायचा तो हा कुंभार समाज. हा गोव्यातील सुतार आहे. त्याच्या कलेमध्ये पोर्तुगीज आणि भारतीय कलेचा संगम पाहायला मिळायचा. आट फाट नावाचा खेळ खेळणारी ही मुले. गोव्यात पाव विक्रेत्याला पोदेर म्हटलं जातं. बेकरी आयटम बनवत असताना हे कुटुंब. घरोघरी जाऊन बांगड्या विकणारा विक्रेता. जत्रा असो किंवा फेस्त, हे गोव्यात गावागावात साजरे होत असत आणि अशा ठिकाणी मिठाईचे स्टॉल पाहायला मिळतातच, ज्याला खाजा मांड असं म्हटलं जातं, कारण प्रामुख्याने या स्टॉलवर खाजा विकला जायचा. नवीन पायतान बनवणे किंवा दुरुस्त करणारा हा चांभार.
गणेशोत्सव आला की गोव्यात घरोघरी जल्लोष असतो. असेच एक घर जिथे गणेशाची आराधना दिसत आहे. वराह अवतार आणि समुद्र मंथनाचा देखावा. बाळाची दृष्ट काढणारी आजी, ज्याला इथे दिष्ट काढणे असं म्हणतात. गोव्याला श्रीमंत सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे. विविधतेने नटलेली ही संस्कृती आपल्याला इथे पाहायला मिळते. छोटी बाजारपेठ आपण इथे पाहू शकतो. फुलांची हार विकणारी बाई, न्हावी ज्याला इथे हजाम म्हटलं जातं, लोहार, लाकडी पाट रंगवणारा रंगारी. अशी सुंदर पोर्तुगाली घरं ही गोव्याची वेगळी ओळख आहे. संगीत आणि नृत्यकलेशिवाय गोवा अधुरा आहे. गोव्यात कसिनो हा फार पूर्वीपासूनच होता असं आपण म्हणू शकतो, कारण असा खेळ खेळणारे हे तेव्हा दारू विकल्या जाणाऱ्या दुकानासमोर मान टाकायचे. आज मोठमोठे वाईन शॉप आपण पाहत असलो तरी तेव्हाचे शॉप काही असे असायचे. इथे दारू नाही मिळत बरं का, हा पण कोकम सरबत नक्की मिळेल.
आता आपण पुढे सरकतो येथील मूळ ओळख असलेले बिगफूट पाहायला. गृहासदृश भागात आपण प्रवेश करतो, जिथे आपल्याला येथील कथा सांगणारी चित्रे पाहायला मिळतात. शिवाय येथील एका स्क्रीनवर आपण ती कथा पाहूही शकतो. सांगितलं जातं की शेकडो वर्षापूर्वी इथे एका खडकावर एका ऋषीने एका पायावर उभे राहून तपश्चर्या केली होती. त्यामुळे प्रसन्न होऊन देवाने त्यांना स्वर्गात स्थान दिले, पण जाता जाता या खडकावर त्यांचे पदचिन्ह राहून गेले. त्यानंतर आपण पुढे जातो येथील सर्वात मोठे मानवनिर्मित आश्चर्य पाहायला. माहिंद्रा अल्वारिस या कलाकाराने इथे एका खडकावर मीराबाईंची विशाल प्रतिमा कोरलेली आहे. लेटराईट खडकावर कोरलेली ही सर्वात मोठी कलाकृती आहे, ज्याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डने घेतलेली आहे. आणि माहिंद्रा अल्वारिस यांनीच इथे या आगळ्या वेगळ्या थीम पार्कची निर्मिती केली.
बहुत सस्ता रेट में मिल जाएगा. बाकी अंदर भी जाए.
ऐसे बताना पडेगा ना आके.
हे नगर या तुमची नगर.
यो रे, सांग रे, तू सांग रे, तुम्ही सांगला बरे आत्ते सांग.
हे पळय, आमगे गोवन प्रोडक्शन बी आसा हे सगळे. हे सगळे necklaces, jewelleries, coffee mugs, beer mugs, flower pots, bag, purses, coconut, Goa T shirt, shirts.
तर इथे बिग फूट जवळ तुम्ही याल त्यावेळी शॉपिंगसाठी बरेच ऑप्शन आहेत. या मित्राचा चेहरा लक्षात ठेवा. जस आता म्युझियमच्या बाहेर आलो आणि गाडीपाशी चाललो होतोच मी की या मित्राने परत मला आवाज दिला आणि सांगितलं की आता हे बिग फूट हे जे म्युझियम आहे त्याच्यासमोर अजून एक घर दिसतंय. तो बोलला की सिंगमचं शूटिंग झालं होतं तिथे आणि तिथेही असं काहीतरी म्युझियमसारखं आहे. एंट्री. पुढील भागात पाहू एक सुंदर पोर्तुगाली घर. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू. Good bye.